अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील चानी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम पिंपळखुटा येथील पत्रकारांवर हल्ला प्रकरणी Murtijapur तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने अठ्ठावीस मे रोजी मूर्तिजापूरच्या तहसीलदारांना निवेदन सादर करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. रेती उत्खननबाबत वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याची घटना सव्वीस मे रोजी घडली होती. या प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चांदणी पोलीस स्टेशन पिंपळखुटा येथील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी Murtijapur तालुका सर्व पत्रकार संघटनेकडून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक अकोला यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. मूर्तिजापूरचे तहसीलदार यांना निवेदन सादर करताना उपस्थित पत्रकार बाळासाहेब गणोरकर, एल डी सरोदे, संभाजी देशमुख, अंकुश अग्रवाल, गौरव अग्रवाल, प्रतीक कुरेकर, श्याम वडसकर, अजय प्रभे, अनिल अग्रवाल, संतोष माने, समाधान इंगडे, नागोराव तायडे, धनराज सपकाळ, देवानंद जामनिक, स्वप्नील गणगणे इत्यादी पत्रकारांनी निवेदन देऊन निषेध व्यक्त केला आहे.
Murtijapur तालुका सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं पातूर तालुक्यातील सव्वीस मे रोजी पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा या गावचे देशमुख यांच्यावर रेती माफियांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर असलेला हा खूप मोठा घाला आहे आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे पत्रकारावर वारंवार होणारे हल्ले आहेत, हे कृत्य अतिशय निंदनीय, अतिशय चुकीचं आहे. पत्रकार संरक्षण कायदा एकीकडे आपण म्हणत असताना मात्र पत्रकाराला कोणत्याच प्रकारचं संरक्षण दिलं जात नाही किंवा पत्रकाराला संरक्षण मिळत नाही आणि रेती माफियाची हे वाढणारी जे काही दहशत आहे आणि या दहशतीमधून पत्रकारावर होणारे जे काही हल्ले आहेत यामध्ये प्रशासनाने सुद्धा हलगर्जीपणा करू नये. जर रेती माफियांचा हल्ला जर होत असेल तर या ठिकाणी जे काही महसूल प्रशासन असते या महसूल प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक दोष या ठिकाणी दिसून येतो. तर वारंवार अशा प्रगत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर हल्ले होणे हे अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे. तर आम्ही Murtijapur तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि आज Murtijapur तहसीलदार यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध करतो.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.